डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. गली में शोर है, अमित शाह चोर है. अमित शाह तड़ी पार, अमित शाह तड़ी पार, उसको मारो जूते चार. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुफान, आमचा जीव की प्राण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमित शहा तडीपार. मंत्रिमंडळात स्थान देऊ नका, याला मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, मंत्रिमंडळातून याची तडीपारी करा, अशी मागणी बाळासाहेब आंबेडकरांनी केली आणि याची हकालपट्टी झाली पाहिजे. अमित शहाची हकालपट्टी, अमित शहाची हकालपट्टी, अमित शहाची हकालपट्टी
होत कशी नाही,
झालीच पाहिजे. होत कशी नाही, होत कशी नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सगळ्यांनी एक घोषणा द्यायची. आंबेडकर, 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 आंबेडकर. अरे जोर से बोलो, अरे जोर से बोलो, अरे गली से बोलो, अरे दिल्ली से बोलो, अरे आंबेडकर, आंबेडकर.
संविधानाचा अमित शहा मुर्दाबाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमित शहाचं करायचं काय? या अमित शहाचं करायचं काय? गली गली में शोर है, गली गली में शोर है.
आज वसमत व तालुक्याच्या वतीने जे अमित शहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तव्य केलं, त्या वक्तव्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेना यांच्या वतीनं संयुक्त एक निषेध आंदोलन सुरू आहे. या देशामध्ये जर राहायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वगळून नाही चालणार. ही गोष्ट अमित शहा विसरला वाटतं. अमित शहाने मागे गुजरात दंगली घडवल्या आणि या द- या गुजरात दंगलीचा तो मास्टर माइंड होता आणि यानं कुठल्या पद्धतीनं न्यायाधीशांना संपवून आज केंद्रीय मिनिस्टर घेतलेला आहे. हे केंद्रीय मिनिस्टर पद त्याचं हिसकावून घेण्यासाठी आंबेडकरी जनता पूर्ण देशभर रस्त्यावर उतरलेली आहे. जनभावनेचा उद्रेक हो- होऊ न देता सरकारने या गोष्टीला न विलंब अमित शहाला घरी पाठवलं पाहिजे. या देशामध्ये अमित शहा निवडून आला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या संविधानामुळे.
ज्या पवित्र ठिकाणी तो बोलला तो तिथं गेला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे, आणि त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध बोलण्याची हिंमत त्या मुजोर आणि गुंड्यामध्ये आलेली आहे. त्या गुंड्याला धडा शिकविणं हे आंबेडकरवादीच करू शकतात, हे मी ठामपणे सांगतो. या देशामध्ये भाजप असेल किंवा काँग्रेस असेल, हे दोन्ही आमच्यासाठी सापनाथ आणि भूतनागनाथ आहेत. या दोघांचीही भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्य ठरवण्याची झालेली आहे. या देशामध्ये काँग्रेसनं सुद्धा सत्तर वर्ष राज्य केलं, परंतु काँग्रेसने सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना न्याय दिलेला नाहीये. आणि त्याच पद्धतीनं आज मागच्या दहा वर्षापासून भाजपची सत्ता आलेली आहे आणि भाजपची सत्ता सुद्धा हे सोंग करीत आहे. भाजपनं जो नारा दिला, संविधानाचा अमृत महोत्सव चालू आहे, पंच्याहत्तर वर्ष चालू आहे, ज्या पद्धतीनं ते मनवायला पाहिजे होतं त्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं मनविला जात आहे का? हर घर तिरंगा लावला, त्याचा हर घर संविधान हा त्यांचा नारा आहे, परंतु त्यांनी खरी खरंच अर्थानं संविधानाचं जे शिक्षण आहे ते घरोघरी देण्याचं काम भाजप करीत आहे का? तर करीत नाही. भाजप हे फक्त सोंग करतं आणि त्याच्यासोबत काँग्रेस सुद्धा ढोंग करतं. तर हे आंबेडकरी समूहाच्या विचाराला किंवा आंबेडकरी विचारासाठी हे दोघंही घातक आहेत. या ठिकाणी मी निक्षून सांगतो, या दोन्ही विचारसरणीला गाडल्याशिवाय आंबेडकरवादी थांबणार नाहीत. आणि यापुढे सरकारने या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. जर आंबेडकरवादी जर रस्त्यावर उतरले तर प्रशासन या भीडला काबूमध्ये करणार नाही. आम्हाला कुठल्या गोष्टी हातात घेण्याच्या अगोदरच जर सरकारने जर अमित शहाला त्याच्या मंत्रिपदाची हकलपट्टी जर करणं गरजेचं आहे, ते जर लवकर केलं नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र निदर्शन आणि आंदोलन करू. इथे सर्व जनता थांबली आणि प्रशासनाने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी धन्यवाद करतो.
जय भीम. या तडीपाराचं करायचं काय? आज या संसदेमध्ये अशा पवित्र ज्यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांच्या देशातल्या प्रत्येक लोकांच्या हक्कासाठी अधिकारासाठी संसद भवन आहे आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे आहे. आणि जो तडीपार जेलमध्ये सडून आलेला सडका तो त्या पवित्र संविधानामध्ये सभागृहामध्ये येऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी उल्लेख करतो, अशा या तडीपाराचा मी वंचित बहुजन आघाडी आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं प्रथमतः जाहीर निषेध करतो. मित्रांनो, आज व्यक्तीला या देशाचं दुर्दैव म्हणावं लागेल, असा जो तडीपार व्यक्ती आहे तो देशाचा गृहमंत्री आहे आणि त्याच्या तोंडून, या आर एस एसच्या पिल्लावळ्याच्या तोंडून ही वक्तव्य येणं स्वाभाविक आहे. बाबासाहेब जिवंत असताना याच आर एस एसच्या लोकांनी बाबासाहेबांच्या विरोधात अनेक आंदोलने केली. आज आजही त्यांच्या मनामध्ये तेच आहे, त्यांच्या डोक्यात तेच आहे, विकृत मानसिकता आहे. मित्रांनो, जरी आज आपले माणसं, आंबेडकरी विचारसरणीचे माणसं जर आज संसदेत नसले तरी काय झालं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, मला संसदेपेक्षा रस्त्यावरची लढाई ही महत्वाची आहे. म्हणून इथला तमाम बहुजन समाज, इथला तमाम आंबेडकरी समाज हा रस्त्यावरच्या लढाईला घाब कधी घाबरला नाही. हो, जो आमच्यावर किती गुन्हे होतील काही फरक पडणार नाही, पण आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान खपवून घेणार नाही. मग विजय असो, विजय असो.
अमित शाह तडीपार, अमित शाह तडीपार,
गली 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 में शोर है, गली गली में शोर है.
शाह तडीपार, अमित शाह चोर, अमित शाह चोर.
या चोराचं खाली मुंडका वरी पाय, खाली मुंडका वरी पाय.
अमित शहाचं करायचं काय? अमित शहाचं करायचं काय?
साहेब आंबेडकर असतील, सरसेनानी माननीय आनंदराजे आंबेडकर साहेब असतील, यांच्या आदेशावरून या वसमत शहरात नव्हे, हिंगोली शहरात नव्हे, आज पूर्ण देशामध्ये आंबेडकर फॅशनवर पूर्ण हालचाली होत आहेत, निषेध होत आहेत. मी सुद्धा या ठिकाणी रिपब्लिकन सेना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा अध्यक्ष रिपब्लिकन सेना या नात्याने सर्वप्रथम या ठिकाणी निषेध निषेध व्यक्त करतो. आणि तुम्हाला जर स्वर्गात जायचं असेल तर निश्चित जा. आम्ही संविधान प्रेमी आहोत, आंबेडकर प्रेमी आहोत, आंबेडकर म्हणणार आहोत, कारण आंबेडकर नेतृत्व एक असं आहे, चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आंबेडकराचं नाव राहणार आहे. सत्ता ही पाच वर्षाची असते आणि विहीमवर लक्ष. मित्रांनो, आपल्याला सावध राहण्याची वेळ आलेली आहे. जोपर्यंत आपल्या सोबत आंबेडकर घराणा आहे, चंद्र सूर्य आहे, तोपर्यंत घाबरण्याची गरज नाही. या भारतामधला प्रत्येक माणूस संविधान प्रेमी आहे आणि संविधानावर किंवा आंबेडकरावर जेव्हा जेव्हा कोणी बोलेल त्यावेळेस याही पेक्षा तीव्र आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत. जास्तीचा वेळ घेणार नाही, एवढंच बोलतो आणि सर्वांना जय भीम करतो. जय भीम, जय भारत.
अमित शहा हा भारतीय विधान केलेलं आहे. भारतातील आंबेडकरवादी संविधानवादी प्रेमी जनता यांना तीव्र दुःख झालेलं आहे. ज्या माणसाची लायकी नाही त्यांच्यावर हजारो गुन्हे आहेत आणि कित्येक अशा केसेस आहेत की त्या पदापर्यंत ते पोहोचू शकत नाही. परंतु वाम मार्गाचा अवलंब करून गुंडशाही झुंडशाहीने ईव्हीएमच्या माध्यमातून तू तिथे बसलास आणि आमच्या काळजाला, आमच्या श्वासाला, आमच्या जीवनाला ज्यांना आकार दिलाय अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना तू आक्षेपार्ह बोललेला आहे. आम्ही सर्व जनता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आणि रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही तुझा जाहीर निषेध करतो.
मुर्दाबाद मुर्दाबाद
अमित शहा,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
कारण जोपर्यंत आमच्या जीवनामध्ये थेंब असेपर्यंत आम्ही आंबेडकरवाद सोडणार नाही. होऊन जाऊ द्या, मनुवाद्याचे फोटो तुम्ही घेऊन बसा एखाद्या कोणत्याही देशामध्ये आणि आंबेडकर आंबेडकरची फोटो आम्ही घेऊन बसतो. बघूया कोणाला ओळखतात ते. सर्व देश नाही तर सर्व जग आंबेडकराच्या या ज्ञानामुळे नतमस्तक होत आहे. तुम्हाला कोणी कुत्रा म्हणून सुद्धा विचारणार नाही, कारण आंबेडकरवाद हा समता, त्याच्यानंतर बंधुता शिकवतो. आंबेडकरवादामध्ये कुठल्याही प्रकारची अन्याय अत्याचाराला थारा नाही. आंबेडकरवादामध्ये सर्व समान आहेत. मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही पंथाचा असो, स्त्री असो, पुरुष असो किंवा तृतीयपंथी असो, सर्वांना समान अधिकार आहेत. त्यामुळं ही मनुवादाची ही जी चौकट आहे, मनुवादाची उतरंड आहे, ही ढासळलेली आहे आणि त्यांच्या पोटामध्ये गोळा उठलेला आहे की जोपर्यंत आंबेडकरवाद आहे तोपर्यंत या मनुवाद्यांचं काही चालत नाही. त्यामुळं येणाऱ्या कोणत्याही संकटाला आम्ही घाबरून जाणार नाही. आम्ही काय तुझ्यासारखे डरपोक नाही. आम्ही मरणाला कधीही तयार आहोत आणि तुझ्यासारख्या अशा छप्पन अमित शहाला आम्ही लोळल्याशिवाय राहणार नाही, हे या प्रसंगी आम्ही सांगतो. आमचे आदरणीय नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलेलं आहे की रस्त्यावर उतरा आणि यांच्या छाताडावर नाचा, काही हरकत नाही. यांच्या छाताडावर नाचल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जोपर्यंत बाळासाहेब आमचा आहे आणि आम्हाला जे जे आदेश देतील आम्ही त्यांचं सर्व पालन करतो. आणि एवढंच बोलून माझे मी संपवतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. गली गली में शोर है, गली गली में शोर है. इस देश में रहना होगा, इस देश में रहना होगा.
या देशामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अपमान या तडीपार अमित शहाने केलेला आहे संसदेमध्ये, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
दलित जनता असो किंवा आंबेडकरवादी प्र- असो किंवा संविधानप्रेमी जनता असो, बाबासाहेबाचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी चालेल, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आंबेडकर घराण्याचा आम्ही कोणत्याही प्रकारचा अपमान सहन करणार नाही. आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत, आमच्या रक्तातील शेवटच्या थेंबापर्यंत आम्ही अन्यायाविरुद्ध पेटून उठणारी आम्ही जमात आहोत. कारण इतिहास साक्षी आहे, अठराशे अठरामध्ये पाचशे महारांनी अशा जुलमी राजवटीला पळवून लावलेला आहे. आमच्या जर नादी लागाल तर तुम्हाला आम्ही नेस्त नाबूद केल्याशिवाय राहणार नाही. आम्ही संविधानाचे भोक्ते आहोत, संविधानानुसार आम्ही चालणारी माणसं आहोत. आम्ही कायदा कुणा का कानून यांना आम्ही आदर करतो, परंतु आमचा जर बांध फुटला आणि तुम्ही आम्हाला आमची जर मागणी मान्य नाही केली, या तडीपार अमित शहाला जर बरखास्त नाही केलं तर आम्ही यापेक्षा उग्र आंदोलन करू. ही या प्रसंगी आम्ही तुम्हाला एक प्रकारची चेतावणी देत आहोत.
अरे काय
आजच्या प्रसंगाची जी मागणी आहे, अमित शहा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विषयी जो स्टेटमेंट केलं, त्या स्टेटमेंटमुळं सगळं आंबेडकरी जनता आहे याच्यामध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याच्या विरोधार्थ आम्ही अमित शहा यांचं गृहमंत्रीपद हे गेलं पाहिजे, हे ही सर्वप्रथम मागणी आहे.
आंबेडकर जयंती चंद्रशेखर आझाद काल बोलताना म्हणाले की संपूर्ण राजकीय जी लोक आहेत ते बाबासाहेबांचं नाव घेतात, फक्त त्यांच्या नियमानं चालत नाहीत. काय म्हणाल?
नाही, आम्ही तर पूर्वीपासूनच ह्या गोष्टीविषयी म्हणतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त नावच घेतलं जातं, परंतु मागील सत्तर पंच्याहत्तर वर्षाचा जो अनुभव आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे जो तळागाळापर्यंत गेला पाहिजे, संविधानाची साक्षरता मोहीम ही तळागाळापर्यंत राबविली गेली पाहिजे होती. पण इथले जे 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 आतापर्यंत जे शासन म्हणून आलं त्या शासनानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नावाचा ओहोपोह केला, परंतु त्यांचा विचार हा जनतेपर्यंत नेण्याचं काम कदापि केलेले नाही.
आजच्या प्रसंगी नेमकी काय मागणी असणार आहे?
या प्रसंगी एकच मागणी आहे की अमित शहा यांचं यांचं जे मंत्रिपद आहे हे मंत्रिपद या वक्तव्यामुळे गेलं पाहिजे, त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वपूर्ण मागणी आहे. आणि ह्या भाजपला एक असा भाजप आणि काँग्रेस या दोन्ही नॅशनलिस्ट पार्टींना सांगणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं फक्त नाव न घेता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि ती कृतीत उतरणं हे या माध्यमातून आम्ही त्यांना सा सांगू इच्छितो.